याद राहतील तिला साऱ्याच आठवणी, हमी नाही. याद राहतील तिला साऱ्याच आठवणी, हमी नाही. माझेच नाव आहे तिच्याही नवऱ्याचे, कमी नाही. मला माहिती आहे तुम्ही कधी टाळ्या वाजवणार आहे, कुठं वाजवणार आहे. याद राहतील तिला साऱ्याच आठवणी, हमी नाही. माझेच नाव आहे तिच्याही नवऱ्याचे, कमी नाही. मुले, नवरा, संसार, साऱ्या साऱ्यात व्यस्त ती, उखाणा घेताच आठवत असणार मी, कमी नाही. पुन्हा एकदा तेव्हा सारखे अवचित घडाया पाहिजे. सौमित्र सर, पुन्हा एकदा तेव्हा सारखे अवचित घडाया पाहिजे. आजूबाजूला नसता कोणी मुठीत पडाया पाहिजे. आणि आठवणींची केवडी वाढली थंडी गुलाबी, आणि आठवणींची केवडी वाढली थंडी गुलाबी. पुन्हा एकदा भेटीची शेकोटी घडाया पाहिजे, पुन्हा एकदा भेटीची शेकोटी घडाया पाहिजे. तर बघा, माझ्या कविता पुढच्या काही मिनिटं अशाच असतील, कारण बायको नावाच्या विषयावर बोलण्याचा तो विषय माझून अजून माझ्या अभ्यासक्रमात नाही.
आम्ही धाडासी नाही.
त्या सगळ्या विषयावर हे मंडळी बोलतील. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वर्धापन मासानिमित्त आयोजित या कवी संमेलनात खरं तर दोन आठवड्यापूर्वी मला त्यांचा फोन आला. मी सांगितलं की खूप मोठे लोक आहेत, मला नको, पण ते सांगितलं की बाहेरच्या मंडळींना कळलं पाहिजे की आपलीही पोरं किती चांगलं लिहितात, बोलतात. माझ्यावर जो विश्वास दाखवला मनापासून धन्यवाद मानतो. खरं तर पल्लवी मॅडम ज्या दिवशी आला त्या दिवशीच एक सुंदर कार्यक्रम झाला होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष, सर्वच मान्यवर कवी, सर्वच माझे स्नेही या गावातले ओळखणारे माझे मार्गदर्शक पितृतुल्य आदरणीय राजापुरे साहेब, मार्गदर्शक आदरणीय कोळपे साहेब, सर्वांनाच नमस्कार करतो आणि कवितेकडे येतो.
सर, माझं नाव नाही.
शेवटी घेणार होतो. त्यांना वाटतं काल कविता माझ्यापाशी वस्तीला होती, त्यांना वाटतं काल कविता माझ्यापाशी वस्तीला होती, पण त्यांना ठाऊक नाही काल कविता माझ्यासाठी गस्तीला होती. त्यांना वाटतं मी काल कवितेच्या घट्ट घट्ट मिठीत होतो, त्यांना वाटतं मी काल कवितेच्या घट्ट घट्ट मिठीत होतो, पण अशीच घेते नाही जवळ तसा कवितेच्या कुशीत होतो.
फार सुंदर, फार सुंदर.
त्यांना वाटतं लग्नाची असेल तर बायको किंवा असलीच तर एखादी प्रेयसी, असं नातं आहे माझं कवितेचं. त्यांना वाटतं की लग्नाची असेल तर बायको किंवा असलीच तर एखादी प्रेयसी, असं नातं आहे माझं कवितेचं. पण खरं सांगतो माझ्यासाठी कविता रोज गाते अंगाई, मी तिचे चेपत राहतो पाय. पण खरं सांगतो माझ्यासाठी कविता रोज गाते अंगाई, मी तिचे चेपत राहतो पाय. आणि माझ्या वेदनांना सांभाळताना कविता रोज होते माझी माय, कविता रोज होते माझी माय.
मला जेव्हा इरफान सरांचा फोन आला, म्हटलं मी कशाला, नाही म्हटलं कुणीतरी प्रेमावर बोललं पाहिजे. म्हटलं बरीच मंडळी आहेत ना, मग त्यांचे लग्न झाले, त्यांच्यावर तसा तसा बराच अधिकार राहत नाही, कुणीतरी वेगळंही बोललं पाहिजे. सौमित्र सर, असा एक संकेत आहे माझ्या पिढीचा की तुमच्या पिढीमध्ये बऱ्याच लोकांनी प्रेमपत्र लिहिली. ज्या काळात व्हॉट्सअप वगैरे नव्हतं त्या काळात चिठ्ठीला फार महत्व होतं, पत्राला महत्व होतं. तेव्हा लोक हातावर बदाम करताना हात थरथरायचे. आता त्या व्हॉट्सअपला पण लव रिॲक्ट आलं, फेसबुकलाही आहे, त्या बदामाला फारशी किंमत राहिली नाही. पण असं म्हणतात की पूर्वीच्या काळात ज्या लोकांनी प्रेमपत्र लिहिली, गुलाबी लिफाफ्यात घातली, ज्यांची पत्र पोच झाली त्यांची लग्न झाली, आणि ज्यांची पोच नाही झाली त्यातले बरेच नंतर कवी झाले. हे त्या पिढीतलं आहे. आता आमची पिढी फार फास्ट आहे. सकाळी भेट झाली तरी दुपारी इंस्टाग्रामवर बोलणं सुरू होतं. माझ्या ओळीने पण आमच्या अलीकडचा एक कवी फार सुंदर म्हणतो की प्रेम झाले मे मध्ये आणि लग्न झाले जूनला, ती कराटे खेळते कळले हनीमूनला.
फार सुंदर, फार सुंदर.
इतकं सगळं आहे. म्हणजे पूर्वी आई वडील लग्न धरायचे. केशव खटीक नावाचा कवी फार सुंदर म्हणतो की एखाद्या कुणब्याचं पोरगं शेतामध्ये काम करताना त्याचं लग्न ठरलं असेल तर म्हणायचे की ते आस लागली संसाराची मनी ग, रानात राबतय कुणबिनीचा धनी ग. कारण त्याला माहित नसायचं कुणाशी ठरलंय, फोटोही बघायला मिळायचं नाही. आणि मग अलीकडची ही सगळी व्हॉट्सअप इंस्टाग्रामवरची लग्न, मग लग्नानंतर आमचा अलीकडचा एक विडंबन कवी हे सगळं बघून तो विडंबनानं असं म्हणतो की नवरा माझा लई लई बाई गुणी ग, रोज रोज करतोय जेवण भांडी. कवितेकडे येतो मी, जसं सविता सरांना म्हणतो की तुमच्या पिढीत ज्यांची पत्र पोच झाली नाहीत अशा बरेच लोक कवी झाले, आणि मग ह्याच कवी लोकांच्या आयुष्यामध्ये एक गुलाबी कोपरा कायम शिल्लक असतो. आणि गमतीचा भाग असा, पुंडलिक भाऊ, तो गुलाबी कोपरा असा कधीतरी मे महिन्याच्या उन्हाळी सुट्टीला किंवा दिवाळीत माहेरी येतो. आता नुकताच उन्हाळा संपून गेलाय. ज्यांचे चेहरे दिसतात त्यांची नावं घेतली जातात. आणि हो बस बस.
रोहित फार सुंदर, फार सुंदर.
आणि मग हा गुलाबी कोपरा कधीतरी माहेरी येतो आणि मग तो गुलाबी कोपरा अचानक असा समोर आल्यानंतर काय गंमत होते, अशा आशयाची एक कविता आपल्या समोर ठेवतो. बघा, कविता आणि या कवितेतल्या घटनेशी माझा काही संबंध नाही, ती केवळ योगायोग आहे. आपल्याही कुणाच्या जवळून गेली तर तो केवळ योगायोग समजावा, आणि फारच नाही पटलं तर तो आपल्या कर्माचा.
बघा, काही आठवतंय का? जशी येऊ नये तशी तशी वेळ कशी आली, झाली नजरा नजर सखी माहेरी आलेली. घाबरू नका, टाळ्या वाजवा, इकडे तिकडे बघू नका. झाली नजरा नजर सखी माहेरी आलेली, हाती गोंडसले करू, हा आवडीचा तुकडा आहे तुमच्या. हाती गोंडसले करू खूण तिच्या नवऱ्याची, आत भीर भीर होते काळजाच्या भवऱ्याची. तुझे माहेराला येणे येतो आठवांचा थवा. दिसलं की मग सगळं रिसायकल बिनचं डेस्कटॉपला यायला लागतं. तुझ्यावर कविता लिहावी म्हणून कागदावर लेखणी ठेवली, कागद लेखणी दोहोंच्या भेटीने लिहून गेली आठवण पहिली. घाटावरच्या देवळामागच्या आठवणी कालच्याच जणू, आजही वाट धुंडाळतो एकटाच. आता प्रश्न एवढाच की प्रिय कुणाला म्हणू? दुःख कुणातरी एकाचे पण दोघे बसून रडलो, दुःख कुणातरी एकाचे पण दोघे बसून रडलो. खोटे खोटे का होईना पण नवरा बायको सारखे भांडलो. मरेपर्यंत साथ देईन ही शपथ कशी ग मोडली, मरेपर्यंत साथ देईन ही शपथ कशी ग मोडली. आणि माझ्या प्रीतीपेक्षा अशी कोणती माया भारी पडली. स्वप्न फाटले सांधणारा तू हरवलेला धागा आहेस, स्वप्न फाटले सांधणारा तू हरवलेला धागा आहेस. आणि बदामी हृदयातली माझ्या तू गुलाबी गुलाबी जागा आहेस, आणि बदामी हृदयातली माझ्या तू गुलाबी जागा आहेस. तुझे माहेराला येणे येतो आठवांचा थवा, जुन्या जुन्या जखमेला रंग चढतो या नवा. एक प्रॅक्टिकल तुकडा, गडबडीत कधीतरी आपली चूक होते आणि आपण बोलून बसतो, अगं असं असं काहीतरी घडलं होतं. आणि आपल्या वर्तमानाला चुकून आपला भूतकाळ माहीत असलं की ती सेन्सिटिव्ह असतं. तुझे माहेराला येणे हिचा चेहरा पडला, ज्यांना कळलं ते हसा. तुझे माहेराला येणे हिचा चेहरा पडला, डोळे विचारती काय इतिहास घडलेला, डोळे विचारती काय इतिहास घडलेला. अधे मध्ये असे तुझे सखे येणे जाणे होते, अधे मध्ये सखे असे तुझे येणे जाणे होते. धग होळीची डोळ्यात मन रंग हे खेळते, धग होळीची डोळ्यात मन रंग हे खेळते. आणि शेवट, चांगली माणसं कुठल्या टप्प्यावर कॉम्प्रोमाइज करतात? सुखी तुझ्या तू घरात, सुखी माझ्या मी घरात.
हसू नका. सुखी तुझ्या तू घरात, सुखी माझ्या मी घरात, एक हळवा कोपरा सखे जपावा उरात, एक हळवा कोपरा सखे जपावा उरात, एक हळवा कोपरा सखे जपावा उरात. आठवांनी काळजावर बांधला मुक्काम आहे, परतेल पाखरू आशेवर फांदी ठाम आहे. झाड उन्मळून पडल्याची अफवा तू.